जून दोन हजार तेवीसमध्ये प्रफुल्लता चव्हाण, नरेश रामसिंग, अतुल तिवारी आणि कृष्णा तिवारी यांनी महापालिका कर्मचारी असल्याचा दावा करत पंधरा लाखांच्या पर्सनल लोनसाठी बँकेकडे ऑनलाईन अर्ज केला होता. या चौघांना बँकेकडून एकूण त्रेसष्ट लाखाचे कर्ज मंजूर केले. चौघांनी कर्जाचे काही हप्ते भरले, मात्र नंतर उर्वरित हप्ते थकवल्यामुळे बँकेकडून कर्जदारांना फोन केला असता त्यांचा फोन बंद येत होता. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या घराच्या पत्त्यावर भेट देत चौकशी केली असता ते तेथे सापडलेच नाही. त्यामुळे बँक अधिकाऱ्यांनी संबंधित पालिका कार्यालयात जाऊन चौकशी केली. त्यावेळी ते पालिका कर्मचारी नसल्याचेही उघड झाले. बनावट कागदपत्रांद्वारे महापालिका कर्मचारी असल्याचे भासवत चौघांनी I C I C I बँकेच्या अंधेरी एम I D C शाखेतून कर्ज घेऊन बासष्ट लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एकतीस रुपयांची बँकेची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. I C I C बँकेतील लोन रिलेशनशिप मॅनेजर देवेंद्र नायक यांनी प्रफुल्लता चव्हाण, नरेश रामसिंग, अतुल तिवारी आणि कृष्णा तिवारी या चौघांविरोधात फसवणूक प्रकरणी M I D C police ठाण्यात दिली. या तक्रारीवरून चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवला असून M I D C police पुढील तपास करीत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.